नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहात अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजना प्रोत्साहन भत्ता कोणत्या फॉर्मचा मिळणार, ऑनलाईन की ऑफलाईन, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच इतर दोन महत्त्वपूर्ण अपडेट माहिती या संदर्भात आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, आपण आता या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता ही बातमी पाहू शकतो. अर्ज भरले ऑफलाईन, पैसे मिळणार फक्त ऑनलाईनचे. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेच्या भत्त्याची प्रतीक्षाच. विधानसभेच्या निवडणुकीवर मोठा परिणाम केलेल्या अंगणवाडी सेविकांना अजून पर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. त्यावेळी तातडीने अर्ज मंजूर करायचे असल्याने अनेक अंगणवाडी सेविकांनी ऑफलाईन पद्धतीने महिलांचे अर्ज भरून घेतले, पण नंतर ते ऑनलाईन केले नाही. त्याचा फटका सेविकांना बसणार आहे, कारण शासन निर्णयानुसार ऑनलाईन भरलेल्या अर्जावरच प्रत्येकी 50 रुपये असा प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या 11 लाखांवर महिला लाभार्थी आहेत. जुलैमध्ये अर्ज भरण्यास सुरुवात झाली. राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर करून महिलांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता सर्व लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपयांप्रमाणे नोव्हेंबरपर्यंतची रक्कम मिळाली आहे. मात्र ही योजना राबविणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र प्रोत्साहन भत्त्यापासून अजून वंचित आहे. तर पहा मित्रांनो, जुलैमध्ये योजनेचे अर्ज भरायला सुरुवात झाली. त्यावेळी शासनाने नारी शक्ती पोर्टल सुरू झाले नव्हते. 15 दिवसांनी पोर्टल सुरू झाले, पण तांत्रिक अडचणींमुळे त्यात अर्ज भरले जात नव्हते. पोर्टल सुरू झाल्यानंतर हे अर्ज ऑनलाईन भरण्याची जबाबदारी देखील अंगणवाडी सेविकांची होती. काही अंगणवाडी सेविकांनी ऑफलाईन अर्ज भरले, काही जणींनी अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत केली, पण त्यांनी महा ई सेवा केंद्रात जाऊन पुढची प्रक्रिया केली आहे. अशा अर्जांची नोंदणी अंगणवाडी सेविकांकडे नाही. तर पहा मित्रांनो, राज्यात 2 लाखांवर अंगणवाडी सेविका. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात 3995 अंगणवाड्या तर शहरी प्रकल्पात 200, इचलकरंजीत 150 अंगणवाड्या आहेत.
अशा रीतीने जिल्ह्यात 4,500वर अंगणवाडी सेविका व मदतनीस धरून 8,000वर महिला आहेत. राज्यात 2 लाखांवर अंगणवाडी सेविका आहेत. या सगळ्या महिला लाडकी बहीण प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित आहे. तर पहा मित्रांनो, अंगणवाडी सेविकांवर अनेक योजनांचे काम लादले जाते. त्या तुलनेत योग्य मोबदला दिला जात नाही. कायमच त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले जाते. लाडकी बहीण योजना अंगणवाडी सेविकांनी राबविली आहे, तरी अजून त्यांना भत्ता मिळालेला नाही. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे महत्त्वपूर्ण काम अंगणवाडी सेविकांनी केलेले आहे. निवडणूक आली, आचारसंहिता संपली, नवीन सरकार स्थापन झाले, तरीही अजूनपर्यंत अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. आताच 5 डिसेंबर 2024 रोजी पंढरपूर येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन अनुदान भत्ता मागणी सादर करण्याबाबत हे पत्रक पाठविलेले आहे. ते आपण आता येथे पाहू शकता आणि विहित नमुन्यात माहिती पाठवण्यास सांगितली आहे. तर पहा मित्रांनो, अशा या दोन महत्त्वपूर्ण नवीन अपडेट आजच्या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि या योजनेची पुढील अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.